लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी नियम आणि अटी कमी केलेल्या आहेत. या योजनेमध्ये आता फक्त दोनच नियम आणि अटी लागू राहणार आहेत. ही आनंदाची बातमी स्वतः मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना सरकारने खूप मोठा दिलासा दिलेला आहे. महिलांना आता काहीच करायचं नाही, पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आजपासून लाडक्या बहिणींना 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे, असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. या योजनेसाठी जेवढे पण पात्र आणि अपात्र बहिणी आहेत त्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आलेली आहे. या अगोदर लाडक्या बहीण योजनेसाठी भरपूर नियम आणि अटी होत्या. आता सरकारने फक्त काहीच अटी ठेवलेल्या आहेत. त्या अटी आणि नियम कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत किती हप्ते आले असतील हे कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर कोणत्या महिन्याचा हप्ता आला नसेल, म्हणजेच बऱ्याच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता अजूनही आलेला नाही, तर तुमचं नाव आणि कोणत्या महिन्याचा हप्ता आला नाही हे लिहून कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता नव्या नियमानुसार 8वा हप्ता मिळणार आहे आणि कोणती महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुम्हाला काहीच समजणार नाही. आता सर्वात महत्त्वाची अपडेट आदिती तटकरे यांनी दिली आहे. काल मुख्यमंत्री तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहेत त्यांना आतापर्यंत जे काही हप्ते मिळाले आहेत त्या हप्त्याचे पैसे सरकार माघारी घेणार नाहीये. बऱ्याच महिलांना हा गैरसमज झाला होता की त्यांच्या अकाउंटवरून पैसे परत कट केले जाणार आहेत. आता हे पैसे त्यांनाच राहणार आहेत, फक्त इथून पुढे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. याच्यासाठी फक्त तुम्हाला तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड एकमेकांशी लिंक करून ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. त्यात बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, त्यांच्या घरी चारचाकी वाहन नाही आहे किंवा त्यांच्या घरात कोणीही इन्कम टॅक्स सुद्धा भरत नाही आहे, तरी पण त्या महिलांना जानेवारीचे पैसे मिळालेले नाहीत. त्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. त्या महिलांना आता जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे पैसे एकत्र मिळणार आहेत. म्हणजेच त्यांना जानेवारीचे 1500 रुपये आणि फेब्रुवारीचे 2100 रुपये असे मिळून टोटल 3600 रुपये एकत्र मिळणार आहेत. आता लाडक्या बहिणींना या महिन्यापासून 1500 रुपये नाही तर 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच त्यांच्या हप्त्यामध्ये 600 रुपये वाढ करण्यात आलेली आहे, अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी बोलताना दिलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कोणतंही टेन्शन घ्यायचं कारण नाहीये. ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत त्यांना 2100 रुपये नक्कीच मिळणार आहेत आणि ज्या महिलांना जानेवारीचे पैसे मिळालेले नाहीत त्यासुद्धा महिलांना फेब्रुवारीमध्ये पैसे मिळणार आहेत. आणि आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे एकूण किती हप्ते मिळालेले आहेत, तसेच तुमचं नाव, तुमचा जिल्हा हे कमेंट करून सांगायचं आहे. आणि ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्यांनी सुद्धा आपलं नाव आणि आपला जिल्हा कॉमेंट करून सांगायचा आहे. म्हणजेच आपल्यालाही समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि किती महिलांना अजूनही जानेवारीचे पैसे मिळालेले नाहीत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दलच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. तसेच तुम्ही आमच्या Whatsapp ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन होऊ शकता. धन्यवाद.